आपल्याकडे भारतीय समाजामध्ये लग्न व्यवस्थेला फार महत्त्व आहे. आपल्याकडे अनेक संसार हे लग्न व्यवस्थेच्या माध्यमातून टिकतात, फुलतात आणि त्यांच्या जीवनाचा सहप्रवास ते या लग्नबंधनातून एकमेकांच्या सोबत करत असतात. नमस्कार, karnama Marathi crime storyमध्ये आपलं स्वागत आहे. बुलढाणा जिल्हा आहे, त्याच्यामध्ये देऊळगाव गुजरी हे गाव आहे आणि हे गाव तसं शेतीप्रधान शांत गाव, वर्षानुवर्षे शेतीपूरक व्यवसाय असं हे एक स्वयंपूर्ण असं गाव आहे. या गावामध्ये एक शंकर इंगळे नावाचे पंच्याऐंशी वर्षाचे गृहस्थ आहेत आणि त्यांच्या पत्नी आहेत झुणकाबाई. आता पूर्वीच्या काळी नावंसुद्धा अशीच असायची. तर या झुणकाबाई आणि हे जे शंकर इंगळे आहेत यांना दोन मुलं, एक मुलगी, सुना, नातवंड असा सुखी परिवार आहे आणि हे एक समाधानी असे वयस्कर गृहस्थ या ठिकाणी या गावामध्ये राहत आहेत. आता यांची नात आहे, या ही जी नात आहे याचं ही उपवर झालेली आहे आणि हिचं नाव आहे प्रतिभा. त्याच्यामुळे यांनी हिचा लग्नाचा घाट घातलेला आहे आणि दुधलगाव या ठिकाणचा हा मुलगा आहे विशाल झणके म्हणून, याच्याशी हिचा विव-, विवाह यांनी फायनल केलेला आहे. आता यांचं, यांची जी नात आहे प्रतिभा आणि हा विशाल यांचं लग्न होतं आहे. लग्नानंतर ही मुलगी सासरी नांदायला गेलेली आहे आणि यांच्याही संसारवेलीवर यांना दोन मुली झालेल्या आहेत. एका मुलीचं नाव आहे प्रिया आणि दुसऱ्या मुलीचं नाव आहे दिव्या. आता ही प्रिया जी आहे ही तीन वर्षाची मुलगी आहे आणि दिव्या आहे ही नऊ महिन्याची मुलगी आहे. आता ह्या दोन तीन दोन मुलींचा जो दोन दोन मुली, त्याच्यानंतर हे पती पत्नी यांचा संसार सुखाचा सुरू होता. परंतु यांच्यामध्ये पुन्हा एकदा नव्याने काही भांडण सुरू होती, नवरा बायकोंमध्ये कुरबुरी सुरू होत्या आणि त्याच्याचबरोबर महिला मनस्ताप आणि या सगळ्यातून ही आजारी देखील पडत असे. त्याच्यामुळे मग ही हिच्या पुन्हा एकदा माहेरी राहायला आलेली आहे, देऊळगाव गुजरी या ठिकाणी राहायला आलेली आहे. याच्यामध्ये हिच्या आजी आजोबा आणि सगळे हा परिवार या ठिकाणी परिवारासोबत ही मुलगी राहत आहे. आता हा जो विशाल आहे याला ही गोष्ट मान्य नव्हती. याला त्याची बायको त्याच्या सासरी म्हणजे दुधलगाव या ठिकाणी येऊन तिने नांदावं असं त्याला वाटत होतं. परंतु हिच्या मनामध्ये म्हणजे हिचा जो यांनी बऱ्याच वेळेला ह्याच्याकडून त्रास सहन केलेला होता, हा हिला वारंवार त्रास देत असे. त्याच्यामुळे मग याचं जे याच्यासोबत यांचं म्हणजे पटत नव्हतं, या, या प्रतिभा आणि विशाल यांच्यासोबत पटत नव्हतं, त्यामुळे तिला सासरी जाण्यास या हिचा पूर्णपणे नकार होता. त्याचबरोबर हा जो विशाल आहे याचा याचा भावाचं लग्नाचं वय झालेलं होतं, त्याच्यामुळे मग यांची अजून एक मागणी होती की ही जी प्रतिभा आहे हिची एक बहीण होती, ही सुद्धा लग्नाच्या वयामध्ये आलेली होती, तर या विशालच्या भावासोबत या, या प्रतिभाच्या बहिणीचं लग्न व्हावं आणि म्हणून देखील हा तगादा लावलेला होता. सतत त्याच्यावरून तिला बोलणं, घालून पाडून बोलणं, मग मारहाण करणं, ह्या सगळ्या सगळं त्याच्यासोबत चालू होतं.
आता काय होतं की आता ही जी मुलगी आहे ही झणके परिवारामध्ये आलेली आहे आणि हिला अतिशय मानसिक त्रास होत आहे आणि या सगळ्या गोष्टी बघून मग त्यांना या परिवाराबद्दल आधीच नकारात्मक यांच्या मनामध्ये विचार होते, या नकारात्मक यांच्या मनामध्ये जागा होती. तर मग अजून एक दुसरी मुलगी यांच्या घरात कशी काय द्यायची? आता समजा पहिली मुलगी जी आहे ही समजा सुखाने नांदत असेल तर कदाचित मग यांनी दुसरा विचार केला असता की या घरामध्ये आपण दुसरी मुलगी देऊया, इथे पहिलीच मुलगीचं संसार धड नाही आहे तर त्या ठिकाणी हे दुसरी मुलगी कशी काय देतील? सर्व सर्वसामान्यपणे हा साधा विचार आहे. तर यांचा दुसऱ्या अजून एका मुलीला दुःखाच्या गर्तेमध्ये टाकायचा यांना कोणत्याही प्रकारे विचार नव्हता, त्याच्यामुळे यांनी स्पष्टपणे याला नकार दिलेला आहे. आणि मग याच गोष्टीचा राग ह्या विशाल झणके या याच्या मनामध्ये खदखदत होता. एकतर आपली बायको आपल्या माहेरी सासरी नांदायला येत नाही, त्याचबरोबर आपल्या भावाचा भावासाठी आपण जे स्थळ मागणी घातलेली आहे ही सुद्धा या लोकांनी नाकारलेली आहे आणि हे सगळे सल याच्या मनामध्ये होती. आणि तारीख आहे बारा एप्रिल दोन हजार चोवीस, वार होता शुक्रवार आणि सकाळी नऊची वेळ होती. नेहमीप्रमाणे देऊळगाव गुजरी हे जे गाव आहे हे शांत होतं आणि एका गावामध्ये आपापल्या मार्गाला सगळे लोक लागलेले होते. शेतीकाम, शेतीपूरक व्यवसाय या ठिकाणी नेहमीप्रमाणे चालू होतं. अगदी नित्याची सकाळ या गावामध्ये लोकांना अनुभवायला येत होती. आणि या दिवशी हा जो विशाल आहे हा या त्याच्या सा सासूरवाडीला आलेला आहे, म्हणजे देऊळगाव गुजरी ह्या ठिकाणी आलेला आहे. आणि त्यांच्या घरामध्ये मग ते त्यांच्या त्या आजे सासूबाई, आजे सासरे हे सगळे होते. घरामध्ये आलेला आहे, घरामध्ये गेला तर जावई म्हटल्यानंतर तो घरी येणारच होता आणि घरी आला तर त्याच्या त्याच्यामध्ये त्यांना कोणत्याही प्रकारे नवल वाटलं नाही. आता यावेळेला ही जी प्रतिभा आहे, त्याच्यानंतर हा जो विशाल आहे यांच्यामध्ये भांडण सुरू झालं आहे. हा म्हणजे मागच्या जे काही शेवटी आता नवरा बायकोचं जीवन आहे यांच्यामध्ये ज्या मागच्या कुरबुर होत्या त्या पुन्हा चव्हाट्यावर आलेल्या आहे. त्यांनी घरी येऊन भांडण सुरू केलं आहे, तिला सासरी नांदण्याचा तगादा लावलेला आहे. त्याचबरोबर हिच्या बहिणीचे विषय त्यांनी तिथे घेतलेले आहेत. आणि मग त्यांनी आता कसं आहे, सासूरवाडीला जाऊन जर तो भांडत असेल तर मग दहा डोकी तिकडे बघणार आणि गावामध्ये या सगळ्या गोष्टींचा म्हणजे बोभाटा खूप लवकर होत असतो. त्याच्यामुळे मग हा जो विशाल आहे त्याने या घरामध्ये टी व्ही लावला आहे आणि टी व्हीचा आवाज मोठा केला, जेणेकरून यांचं जे भांडण आहे हे चार भिंतींच्या मध्येच राहायला पाहिजे, बाहेर कुठे आवाज जाऊ नये. आणि मग शब्दाला शब्द वाढत गेला आणि शेवटीला आता हा हा जो आहे हा शेवटी पुरुषी ताकद आहे, याला खूप राग आला आहे. यांनी ही जी प्रतिभा आहे हिच्यावर चाकूने सपासप वार केलेत. त्याचबरोबर त्याची जी मुलगी आहे, नऊ महिन्याची मुलगी, हिच्यावर देखील याने चाकूने वार केलेत. आता त्यांची जी तीन वर्षाची मुलगी आहे जिचं नाव प्रिया, ही शाळेमध्ये गेलेली होती, त्याच्यामुळे ही बचावलेली आहे. आणि याने त्या मायलेकींचा त्या ठिकाणी मुर्दा पाडला आहे, त्यांना गंभीर जखमी केलं आहे, रक्ताच्या थारोळ्यामध्ये त्या पडलेल्या आहेत आणि इकडे एकीकडे टी व्हीचा आवाज चालू आहे, त्याच्यामुळे बाकी कुणाला याची तीळ मात्र देखील कल्पना नाही आहे की या घरामध्ये काय होतंय. आता या घरातल्या लोकांना सुद्धा याची काही कल्पना नव्हती. थोड्या वेळानंतर या मायलेकींना मारल्यानंतर हा जो विशाल आहे हा घराबाहेर पडला. घराबाहेर पडला त्यावेळेला या झुणकाबाई, त्याच्या ज्या आजे सासूबाई तिथे बसलेल्या होत्या, त्यांनी विचारलं की बाबा कुठे चालला तुम्ही? तर तो म्हटला की थोडं मी माझं काम आहे, मी मेडिकलमध्ये जाऊन येतोय. आणि या ठिकाणावरून तो बाहेर पडलाय आणि गावाच्या बाहेर जायला लागलाय. इकडे या ठिकाणी आता यांच्या ज्या झुणकाबाई किंवा हे जे माझे सासरे आहेत शंकर इंगळे यांच्या ज्या दुसऱ्या सुनबाई आहे या काहीतरी शेती कामानिमित्त वगैरे ह्या बाहेर गेलेल्या होत्या, शेतावर वगैरे गेलेल्या होत्या. काही थोड्या वेळानंतर ते घरी आल्या. आतमध्ये येऊन बघतात तर यांची जी नणंद आहे प्रतिभा आणि हे छोटे असं बाळ आहे हे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले आहेत, निश्चित पडलेले आहेत. त्या त्याच ठिकाणी त्यांचा जीव गेलेला आहे. आणि हे सगळं बघून त्यांना फार भयानक परिस्थिती त्यांच्यावर आले. त्या ओरडायला लागलेल्या आहेत आणि ओरडून ओरडत ओरडत त्या बाहेर आल्यात. आणि या दोन म्हाताऱ्या लोकांना सुद्धा कळत नव्हतं की आता हे काय चाललंय घरामध्ये. आणि त्यांनी त्यांना ही सग सगळी हकीकत सांगितली की बाबा असं असं झालेलं आहे, या दोघे या, या यांना मारलेलं आहे. आणि सगळं जाऊन हे सगळे संपूर्ण कुटुंब या ठिकाणी जाऊन बघतंय. प्रचंड आरडाओरडा झालेला आहे, गडबड झालेली आहे. आणि तिथून मग पुढे फतेपूर पोलीस स्टेशनला याची माहिती दिली गेली आहे आणि पोलीस या ठिकाणी हजर झालेत. पोलिसांनी मग हे जे दोन्ही मृतदेह आहेत हे पोस्ट पोस्टमार्टमला पाठवलेले आहेत आणि या ठिकाणी पुढील तपास आता मग पोलिसांनी सुरू केला आहे. मग पोलिसांनी संपूर्ण विचारणा केली की हे कसं काय झालेलं आहे. मग त्यांना कळलं की यांचे जे ह्या प्रतिभा आहे हिचा नवरा हा जो विशाल आहे या ठिकाणी आलेला होता आणि हा एक काही वेळापूर्वी इथून निघून गेला आहे. आणि यांच्यामध्ये अगोदरपासूनच भांडण सुरू होतं, कुरबुरी सुरू होतं नवरा बायकोच्या नात्यामध्ये, तेवढं ठीक नव्हतं म्हणून ही माहेरी राहते. सगळं पोलिसांनी व्यवस्थितपणे हा विषय समजून घेतला आहे आणि पोलिसांनी अजून एक पथक तयार करून हा जो विशाल आहे याच्या मागावर पथक पाठवलेला आहे. आता पोलीस याचा शोध घेतात, विशाल कुठे आहे आणि हा कुठे गेलेला आहे, कारण हा एक संशयित आरोपी म्हणून याच्याकडे बघितलं जात होतं. तर पोलिसांना या ठिकाणी एक गोष्ट आढळून आली की याच गावामध्ये एक विहीर आहे आणि या विहिरीमध्ये या विशालने जीव दिलेला आहे. याने स्वतःच्या पायाला दगड बांधून घेऊन या विहिरीमध्ये उडी मारलेली आहे आणि या ठिकाणी स्वतःचं जीवन देखील संपवलेलं आहे. आता पोलिसांनी त्याला देखील बाहेर काढलं, विहिरीतून बाहेर काढून सगळे मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवलेले आहेत. आणि या विशालवरती गुन्हा रजिस्टर क्रमांक एक एक्केचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस अंतर्गत कलम तीनशे दोन अन्वये गुन्हा दाखल झालेला आहे. पण ज्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे त्याचा देखील या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. यांनी आपल्या दोन निष्पाप जीवांना या ठिकाणी मारलेला आहे. याची एक मुलगी केवळ शाळेत गेल्यामुळे बचावलेली आहे. आणि आता पुढील तपास पोलीस स्टेशनच्या अंतर्गत चालू आहे. आता मी पहिलंच सांगितलेलं आहे की आता ह्याच्यातून सर्वसामान्य कुटुंब आहे, सर्वसामान्य आपण व्यक्ती सगळेच याच मार्गाने जात असतो. याच मार्गाने म्हणजे आपलं लग्न होतं, आपलं संसार होतो आणि आपल्यामध्ये आता नवरा बायको म्हटलं की यांच्यामध्ये भांडणं आलीच, हे आपण जग जाहीर आहे. परंतु हे ही भांडणं आपण कुठपर्यंत न्यावी, त्याचा राग कुठपर्यंत काढावा, याच्यामध्ये हा दुसरा पर्याय असा असू शकतो की आपण एकमेकाला समजून घेऊन, जर का आपण एकमेकाला समजून घेतलं आणि स सम अपेक्षा, प्रत्येकाची जी आपली अपेक्षा असते की कुणाकडून आपण काय अपेक्षा किती ठेवावी आणि किती मोठी ठेवावी आणि किती कोणाकडून काय अपेक्षा ठेवली किती पूर्ण होईल. आता यांच्या बाबतीमध्ये या विशालची अपेक्षा होती की माझ्या लहान भावाला आपल्या बायकोची दुसरी बहीण द्यावी, परंतु त्यांच्याकडून ही अपेक्षा पूर्ण होणारी नव्हती, तर त्यांनी त्या ठिकाणी त्याच्यावर समाधान मानायला हवं होतं. त्याचबरोबर त्यांच्या संसारवेलीवरती आज ही जी दोन मुलं झालेली होती, त्यांना दोन गोंडस मुली होत्या, या मुलींचा विचार करून मुलींच्या सुखासाठी या दोघांनी झटायला पाहिजे होतं आणि या दोन मुलींच्या तोंडाकडे बघून यांनी सुखाने संसार करायला पाहिजे होता, पण तसं झालेलं नाही आहे. यांचा यांनी हा वेगळा मार्ग अवलंबलेला आहे. त्याच्या त्याच्यातून ह्या दोन हत्या, एक आत्महत्या, त्याचबरोबर ही मुलगी आहे, दोन वर तीन वर्षाची मुलगी, ही म्हणजे तिच्या तिच्यावरचं आईवडिलांचं छत्र हरपलेलं आहे, ती आता पोरकी झालेली आहे. आता याच्यातून त्यांना काय मिळालं हे त्यांचं त्यांनाच माहिती, परंतु आपल्यासारख्यांनी याच्यातून शिकायचं की आपल्याला एकमेकावर अपेक्षांचं ओझं न लादता सुखाने संसार करायचा आहे. ही संपूर्ण सत्यघटना तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करा. या गोष्टीमध्ये या विशालने कसं वागायला पाहिजे होतं याची देखील कमेंट करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन crime स्टोरीमध्ये बरोबर नऊ वाजता. तोपर्यंत आपापली काळजी घ्या. धन्यवाद.